shivaji park police ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झालाय. कलम दोनशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत अज्ञाताविरोधात गुन्ह्याची नोंद झाली आहे. प्रार्थनास्थळाला इजा पोहोचवणं किंवा अपवित्र करणं यासाठी कलम तीनशे अठ्ठ्याण्णव वापरलं जातं, लावलं जातं. suraj sawant आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज,
प्रज्ञा, नक्कीच आपण पाहतोय की आज सकाळी जी दुर्घटना घडलेली होती, स्वर्गीय meenatai thackeray यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न हा झाला होता आणि या प्रकरणी आता shivaji park police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात तीनशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. धार्मिक तेढ निर्माण करणं किंवा जे स्मृतीस्थळ आहे त्याला इजा पोहोचवल्याप्रकरणी हे सेक्शन लागलं जातं. या संपूर्ण प्रकरणी आपण जर पाहिलं तर पोलिसांचे आठ पथकही काम करत आहेत. सीसीटीव्ही हे देखील तपासले जात आहेत. प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर पोलिसांचा जो या ठिकाणचा जो पोल आहे त्यावरचे जे सीसीटीव्ही आहेत त्या ठिकाणी हे स्मृतीस्थळ अस्वस्थ दिसत आहे. त्यामुळे इतर इमारती आहेत त्या परिसरातले सीसीटीव्ही हे पोलिसांकडनं तपासले जात आहेत. त्यामागे नेमकं कोण आहे हे शोधण्याचा पोलिसांकडनं प्रयत्न हा देखील केला जातोय. जवळपास आठ टीम त्या आरोपीच्या शोधासाठी नेमण्यात आलेले आहेत.
ठीक आहे सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
प्रज्ञा.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. प्रत्येक बातमीच्या अपडेटसाठी पाहत रहा ABP Majha.